दिनांक 12/11/2025 रोजी Alkapuram road, Shri Sai road, carrier येथे संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेच्या सुमारास नितीन गिलबिले, वय 37 वर्ष, राहणार वडमुखवाडी, चऱ्होली यास त्याचे मित्र संशयित इसम अमित जीवन पठारे, राहणार पठारे मळा व विक्रांत ठाकूर, राहणार सोलू खेड यांनी फॉर्च्युनर गाडीमध्ये अग्निशस्त्राचा वापर करून जीवे ठार मारलेबाबत दिघी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 577/25 BNS 103(1), 3(5), arm act 3(25) व 5(25) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत. सदर गुन्ह्यातील आरोपी यांचे शोधकामी गुन्हे शाखा व पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांचे एकूण 5 पथकं तयार करून रवाना झालेले आहेत. आरोपी लवकरच अटक करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, एकंदरीत या हत्येमागचं काय कारण समजलं आहे का?
हत्येमागचं कारण अद्याप अज्ञात आहे. आरोपी अटक झाल्यानंतर माहिती मिळून येईल.